हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसु आयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून सात मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त रात्री सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराम मध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष शनिवार वासरे अर्थात मंद वासरे पुष्य नक्षत्रे वृद्धी योगे बहुकरणयुक्तायाम पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकळप्पा मोहपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळी याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक जून दिनांक दोन, चार, आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक नऊ, दहा, बारा, पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकतीस जून दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक सहा, आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकतीस जून दिनांक सहा, आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक पाच आणि सहा. यानंतर मात्र माघ मासाशिवाय मुहूर्त नसणार आहेत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक दोन, चार, सहा आणि आठ. यानंतर मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक पाच आणि सहा. यानंतर श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकतीस जून दिनांक दोन. यानंतर श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर जून दिनांक पाच, सहा, आठ या मुहूर्तावर आपण ती करू शकता आणि ही प्राणप्रतिष्ठा सर्व देवी देवतांच्या मूर्तीसाठी असणार आहे. पण ही प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मग ती घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. यानंतर मात्र आपल्याला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या साठी आपण योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो पंचमी श्राद्ध कर्म आहे. आपले माता किंवा पिता या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. हे श्राद्धक्रम आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळामध्येच करा. मित्रांनो, रात्री नऊ वाजून सात मिनिटांनंतर घबाड योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असून या काळामध्ये जर आपण आपली महत्वाची कामे पूर्ण कराल तर त्यामध्ये आपल्याला दुप्पट तिप्पट यश प्राप्त होऊ शकते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये आपल्याला महत्वाची कामे शक्यतो करायची नाहीत, केल्यास त्यात आपल्याला अपयश प्राप्त होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून इतर वेळी करा आपली महत्वाची कामे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये किंवा अस्तंगत ग्रहांमध्ये एकोणावीस मे पासून ते सहा जून पर्यंत बुध ग्रह अस्तंगत आहे मित्र. सात जूनला त्याचा उदय होईल मित्रांनो. तेव्हा ज्योतिषाच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावं की हा बुध ग्रह आपल्या कुंडलीसाठी, जन्मकुंडलीसाठी शुभ असेल का अशुभ आहे आणि तो फळ काय देणार आहे हे जाणून घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.